नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे Sandeep Krushi Seva Kendra YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, नोव्हेंबर महिन्याचा माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता अजून खात्यात का आला नाही? मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियावर, गावागावातील बैठकीत आणि ग्रुपमध्ये एकच चर्चा सुरू होती का हप्ता नेमका कुठे अडकला आहे? सरकार पेमेंट का करत नाही? चोवीस नोव्हेंबर पर्यंत कोणाला पैसे का मिळालेले नाहीत? आज आपण त्या सर्व प्रश्नांची उत्तरे देणार आहोत, विश्वसनीय स्रोतावर आधारित माहिती वापरून. तर चला सुरुवात करूया. मित्रांनो, योजनेचा सतरावा हप्ता म्हणजे नोव्हेंबर महिन्याचा पेमेंट अनेक कारणामुळे विलंब झाला. त्यातील प्रमुख कारणे अशी: स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, लागू झालेल्या आचारसंहिता, निधी मंजुरीची प्रतीक्षा, प्रशासकीय प्रक्रियेतील अंतिम पडताळणी. या सगळ्या प्रक्रियेला गर्दीत लाखो महिलांचा हप्ता थांबलेला होता. पण मोठी खुशखबर एक अशी आलेली आहे की मित्रांनो, अखेर आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक मोठा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने औपचारिकरित्या जी आर जारी केला आहे, ज्यामध्ये नोव्हेंबर महिन्याचा हप्ता वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. होय मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकलं. आता पेमेंट थांबण्याची कारणे संपली आहेत आणि निधी वितरणाला हिरवा कंदील मिळाला आहे. तर एकूण किती निधी मंजूर झाला आहे? राज्य शासनाने या योजनेसाठी मोठा निधी मंजूर केलेला आहे. रुपये दोनशे त्रेसष्ट कोटी पंचेचाळीस लाख हा निधी तीन प्रवर्गासाठी सर्वसाधारण, एस सी, एस टी यांच्यासाठी वितरित करण्यात येणार आहे. तर विशेष म्हणजे एस सी प्रवर्गासाठी आवश्यक निधीचा अंतिम मंजुरी आदेशही निर्गमित झाला आहे. तर हप्ता कधी खात्यात येणार? मित्रांनो, आता सर्वात मोठा प्रश्न, मग पैसे खात्यात कधी येतील? निधी मंजूर झाल्यामुळे पुढील प्रक्रिया आता जलद सुरू झाली आहे. महिला व बालविकास मंत्रालय लवकरच अधिकृत तारीख जाहीर करणार आहे. हप्ता थेट डीबीटीद्वारे म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर ने तुमच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. तर ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त वाटली असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि हो मित्रांनो, आमच्या चॅनलवर तुम्हाला मिळतात सरकारी योजनांचे अचूक आणि जलद अपडेट, शेतकऱ्यासाठी महत्त्वाच्या घोषणा, डीबीटी पेमेंटचे ताजे अपडेट, Yojana Breaking News, कृषी अर्थसहाय्य आणि लाभधारकांसाठी व्हिडिओ. जर तुम्हाला या योजना वेळेवर समजून घ्यायच्या असतील, हप्ता कधी येतो हे चुकवायचे नसेल तर लगेच Sandeep Krushi Seva Kendra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद. जय जवान जय किसान.